वर्षांपूर्वी आपल्या देशामध्ये कशी वाईट घटना घडली. एक ऑस्ट्रेलियन बाई ग्लॅडस स्टेन हिच्यावरती अतिशय वाईट प्रसंग आला. तिचे पती ग्रॅहम स्टेन्स आणि तिची दोन मुलं यांना जिवंत जाळण्यात आलं. या बाईला जेव्हा समजलं हे, तेव्हा ती म्हणाली, माझ्या हृदयात कुणाविषयी राग नाही आहे, मी त्यांना क्षमा करते. ग्लॅडस स्टेन्स बोलल्या, मी त्यांना क्षमा करते. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणीनो, कशी क्षमा करू शकते ही बाई? ती क्षमा करू शकते कारण ती देवाची कन्या आहे. ती येशूवर विश्वास ठेवणारी आहे आणि येशूने जर क्षमा केली तर तिने क्षमा का करू नये? येशूने आपल्या मारेकऱ्यांना क्षमा केली, ज्यांनी त्याला संपवलं त्यांना त्याने क्षमा केली, तर ग्लॅडस स्टेन का क्षमा करणार नाही? तिने सांगितलं, मी क्षमा करते, माझ्या मनात कुणाविषयी राग नाही आहे. ही खरी देवाची कन्या, हिच्या वागण्याद्वारे हिने देवाचं नाव मोठं केलं. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, जगाच्या पाठीवर जेवढे कोणी ख्रिस्ती लोक आहेत, येशूला मानणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी ग्लॅडस स्टेन्स हे मोठं उदाहरण आहे, मोठा आदर्श आहे. आपला खरा आदर्श येशू आहे, पण येशूची एक खरी शिष्या ग्लॅडस स्टेन्स ही आपला आदर्श आहे. आपण म्हणतो त्याला मी सोडणार नाही, तिला मी सोडणार नाही, पण ग्लॅडस स्टेन्स नाही बोलली, माझ्या नवऱ्याच्या आणि मुलांच्या मारेकऱ्यांना मी सोडणार नाही असं ती नाही बोलली. ती म्हणाली, मी त्यांना क्षमा करते, माझ्या मनात त्यांच्याविषयी राग नाही आहे.